नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. दोन व्यक्तींनी खूप मोठं कौतुक केलं आणि त्या कौतुकाच्या नंतर वर्तमानपत्रांच्या मध्ये रकानेच्या रकाने भरून लिहून येऊ लागलं. एक म्हणजे संजय राऊत. संजय राऊतांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं प्रचंड कौतुक करत भारतीय जनता पक्षाला मिळालेलं यश हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं आहे, हिंदुत्वाचं आहे असं सांगत संघटन कसं केलं गेलं, कसं राबलं गेलं हे सांगितलं. सगळ्या जगाला आश्चर्य वाटलं की संजय राऊत हे असं बोलतायत म्हणजे भयंकर काहीतरी होत आहे. त्यानंतर सगळ्यात मोठी चर्चा झाली ती शरद पवारांच्या वक्तव्याची. शरद पवारांनी ईव्हीएमचा मुद्दा गारद करून टाकला आणि शरद पवारांनी सांगितलं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने ज्या स्वरूपात काम केलं त्या स्वरूपामध्ये दुसरं कोणीही काम करू शकलं नाही. लोकसभेच्या पराभवानंतर ते सावध झाले, म्हणजे भाजपवाले सावध झाले आणि आपण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडी गाफील राहिली. या गाफील राहिल्याचा फायदा भारतीय जनता पक्ष आणि महायुतीने घेतला. त्यासोबत राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं खूप जोरकस पद्धतीनं काम केलं आणि हे काम केल्यानंतर त्यांना विजय मिळाला. पवारांच्या याही वक्तव्यावर अनेक जण बोलू लागले. अगदी देवेंद्र फडणवीसांना सुद्धा हा प्रश्न विचारला गेला आणि त्यांनी सुद्धा त्याचं उत्तर खुमासदार पद्धतीने दिलं. शरद पवार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कौतुक करतात, संजय राऊत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कौतुक करतात आणि मग संघाच्या स्वयंसेवकांना, हिंदुत्ववाद्यांना बरं वाटू लागलं. माझ्यासमोर दोनच मुद्दे येतात. एक, या प्रचाराच्या म्हणतोय आम्ही, म्हणजे शरद पवार आणि संजय राऊतांनी केलेल्या प्रचाराच्यामुळं एक मुद्दा तर तो निकाली निघालाय की यात ईव्हीएमचा काही घोळ नव्हता, म्हणजे फोकस ईव्हीएम वरून हटवलाय आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कामामुळं यश मिळालं हे जोरकस पद्धतीनं सांगण्यात येऊ लागलंय. आता एक गोष्ट तर नक्की झाली की शरद पवार आणि संजय राऊत दोघांनी ईव्हीएमचा सगळाच मुद्दा बाजूला करत याचं पूर्ण क्रेडिट राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला दिलंय आणि मग जे वेगवेगळ्या चर्चांची भरती येऊ लागली. बघा बघा, पवार आता भाजपकडे जाण्यासाठी इच्छुक झालेत, संजय राऊतांनी सुद्धा आता भाजपसोबत जाऊ शकतो असं सांगितलंय. म्हणजे अगदी देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा एक विधान करून टाकलं. ते म्हणाले, उद्धव ठाकरे आमचे मित्र होते, आता शत्रू नाहीत. ते जरा ऐकून घ्या.
आहे की मी पुन्हा सांगतो, मागाशी मी सांगितलं की राजकारणात काही पक्कं नसतं. आधी उद्धव ठाकरे मित्र होते, मग राज ठाकरे मित्र झाले, आता राज ठाकरे मित्र आहेत आणि उद्धव ठाकरे शत्रू नाही आहेत.
ऐकलं? या विधानाच्या नंतर शिवसेना UBT, Sharad Pawar NCP हे सगळे पुन्हा भाजपकडे येत आहेत का आणि भाजपला पाठिंबा देऊन यांना भाजपसोबत जायचंय का?
काही दिव्य दिव्य महाभागांनी तर कमालीची चर्चा सुरुवात केली, कमालीची. काही जणांनी सांगितलं, आमच्याकडे एक ते पत्रकार नसलेले पत्रकार आहेत जे आता ना डिजिटलवर लिहितात, ना युट्यूबवर आहेत, ना कशावरच आहेत, जे पत्रकारही नाहीत. अशा पत्रकारांनी एक गणित सांगितलं. ते म्हणाले बघा जरा तपासून बघा, शरद पवारांकडे अर्धा खासदार आहेत, उद्धव ठाकरेकडे अर्धा आहेत, या सगळ्यांना मिळून भाजपा आपल्याकडे घेईल आणि अलगदपणे एकनाथ शिंदेचा काटा काढून टाकेल. या असल्याही तर्कटांना म्हणायला सुरुवात झाली. मला जरा वेगळंच गणित मांडायचं, वेगळंच गणित मी सांगून ठेवतो. एकनाथ शिंदे भाजप किंवा NDA ला सोडून जाणार नाहीत. एकनाथ शिंदेंनी पक्ष घेतलाय हातात. एकनाथ शिंदे कुत्र्याच्या छत्र्या उगवतात तशा उगवणाऱ्या समाजवादी पक्षाचे नेते नाही आहेत. त्या एका जनता दलाचे कितीतरी तुकडे झाले, इस दल के तुकडे हुए हजार, कोई यहाँ गिरा कोई वहां गिरा, अशी स्थिती आहे. एकनाथ शिंदे अशापैकी नाही आहेत. त्यांनी पक्ष ताब्यात घेतला आहे, ते शिवसेनेचे पक्षप्रमुख होत आहेत, ते काही असले चाळे करणार नाहीत. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर एकत्रित आलेल्या पक्षांना भाजप सोडायची शक्यता नाही. असं असताना शरद पवारांशी जवळीक, उद्धव ठाकरेंशी जवळीक, काल्पनिक जवळीक मांडली चालली आहे. म्हणजे ते तिकडं कौतुक करतायत, हे इकडं कौतुक करतायत, देवेंद्र फडणवीस त्यांना शत्रू नाही मित्र आहे म्हणतायत. या सगळ्याचे वेगवेगळे अर्थ काढून शिंदेंना डच्चू दिला जाईल हा एक विषय मांडण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि दुसरा महत्वाचा विषय म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला क्रेडिट देऊन बाकी सगळ्या लोकांना एकत्रित करण्याचा प्रयत्न आहे. विधानसभा निवडणूक योगी आदित्यनाथांनी ज्या मुद्द्याची सुरुवात केली होती, बटेंगे तो कटेंगे, किंवा नरेंद्र मोदींनी जी भूमिका घेतली होती एक है तो सेफ है, या भूमिकेचं यश आणि नो डाऊट राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी जमिनीवर केलेल्या कामाचं यश म्हणून हे भाजपला महाराष्ट्रात यश मिळालं, अभूत यश मिळालं. मी पूर्व म्हणत नाही, कारण पूर्वमध्ये आता पुन्हा अजून पुढे काय होईल, कसं यश मिळेल सांगता येत नाही, त्यामुळे त्याला मी भूतकाळात कधीही मिळालं नाही असं यश भाजपला मिळालं, भविष्यात ते कदाचित अजून मोठं असू शकेल. हे असं का मांडलं चाललंय हे लक्षात घ्या. हे मांडण्याचं कारण आहे, एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे ही भूमिका भाजप घेऊन यशस्वी झाला. आता पवार आणि राऊत कंपू, आता कंपूच म्हणायचं ना, गट वगैरे काही शिल्लक उरला असेल तर त्याला गट म्हणावं. पवार आणि राऊत कंपू हे दलित, हिंदूेतर दलित, ख्रिश्चन, मुस्लिमांच्या मध्ये रुजविण्याचा प्रयत्न करतायत. आणि काय रुजवतायत? त्यांना रुजवायचं आहे हिंदू एकत्रित आला आहे आणि त्यांनी भाजपला यश दिलं आहे, आता भाजपची सत्ता आली आहे, तुम्हाला ते धोक्यात टाकू शकतात. आणि जर तुम्हाला धोक्यात जायचं नसेल तर तुम्हालाही एकत्रित व्हावं लागेल आणि आमच्या मागं उभं राहावं लागेल, तर तुमचं काहीतरी बरं राहील, हे सांगून आपली वोट बँक नक्की करण्याचा विचार चाललाय. येतंय लक्षात? शरद पवारांच्या या खेळीमुळे वेगवेगळे परिणाम साधले जात आहेत, त्याचा प्रयत्न चालू आहे. फक्त एकच गोष्ट बरी अशी आहे की तुमच्या माझ्यासारखी माणसं यावर विचार करतात आणि त्याचे वेगवेगळे अर्थ लावण्याचा प्रयत्न करून त्यातला खरा धोका सांगण्याचा प्रयत्न करतात. पवारांना भाजप प्रेमाचं भरतं आलंय असं अजिबात नाही आहे. पवारांना आता वयाच्या उत्तरार्धात आपल्या पक्षाची होत आलेली वाताहत रोखायची आहे, ती कशी रोखता येईल याचा ते विचार करतायत. नंबर 2, आत्ता जी एकी सत्ताधारी आघाडीमध्ये आहे त्यात बेकी कशी होईल याचा ते प्रयत्न करतायत. आणि नंबर 3, हिंदूंच्या एकत्रीकरणाच्या तोड काही देता येईल का, म्हणजे हिंदूेतर धर्मांना एकत्र करता येऊ शकेल का आणि त्याची वोट बँक तयार करून एक मोठा बदल घडवून आणता येऊ शकतो का, जो बदल पुढच्या मनपा, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये वापरता येऊ शकतो. साधं सरळ गणित आहे मित्रांनो. आणि पवार ज्या मुद्द्यांवर बोलायला सुरू करतात त्यावर त्यांचे कार्यकर्ते, पेड पत्रकार सगळे बोलायला लागतात. इथे खरी गंमत आहे. शिंदेंना भाजप सोडणार ही अफवा एका पत्रकारानं सोडली, त्यानंतर हाच मुद्दा राऊतांनी रेटून धरला. याचा अर्थ सरळ सरळ स्पष्ट आहे की हिंदूेतर मतांची एकत्रीकरण करण्याचा प्रयत्न यांच्याकडून होणार आहे आणि त्यासाठीच हे प्रयत्न आहेत. याला संघाचं कौतुक, भाजपकडे जाण्याचा प्रयत्न अजिबात समजू नये. पवारांच्या डोक्यात वेगळाच डाव शिजतोय. नमस्कार.